Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनोखे अभिवादन. मुरुम, तालुका उमरगा, तारीख अठरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, यशवंतनगर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तशिबिर शुक्रवारी तारीख अठरा रोजी आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी शहरातील पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरांचे उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष धनराज मंगरुळे, रशीद गुत्तेदार, महालिंग बाबशेट्टी, सतीश सावंत आदींची उपस्थित होती. यावेळी मंडळाचे अध्यक्ष बसवराज हाळवे, उपाध्यक्ष आशुतोष गायकवाड, सचिव अमित देडे, सहसचिव डॉक्टर अजिंक्य मुरुमकर, जिल्हा कृषी पणन तज्ज्ञ अमित भालेराव, प्राचार्य आकाश गवई, माजी नगरसेविका संध्या सावंत, माजी नगरसेविका मीरा सोमवंशी, मुख्याध्यापिका उर्मिला तुपुरे, अश्विनी कांबळे, तृप्ती गायकवाड, आनंद कांबळे, किरण गायकवाड, आशिष गवई, उत्कर्ष गायकवाड, वैभव कांबळे, प्रशांत कांबळे, सूरज कांबळे, शुभम सावंत, अमर भालेराव, प्रवीण सूर्यवंशी, मलकेश वाघमारे, किशोर सुरवसे, समीर सोमवंशी, विवेक भालेराव, प्रसाद बनसोडे, संतोष कांबळे, अभिजित कांबळे आदींनी पुढाकार घेतला. मातोश्री डी एम एल टीच्या कॉलेजचे विद्यार्थी, श्रीकृष्ण रक्तपेढीचे डॉक्टर सागर प्रतंगे, विजय केवडकर, योगेश सोनकांबळे, किशोर खरोसे, ऋतिक मैत्रे, अजय रोडगे, राहुल कांबळे आदींनी रक्तसंकलनाचे काम पाहिले. अशा समाजउपयोगी उपक्रमामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवेच्या विचारांना आणि मानवतेच्या मूल्यांना खऱ्या अर्थाने अभिवादन करण्यात आले. रक्तदानानंतर सहभागी रक्तदात्यांच्या मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. या उपक्रमाने सामाजिक एकतेचा आणि मानवतेचा संदेश दिल्याने परिसरातील नागरिकांमधून कौतुक करण्यात येत आहे. फोटो ओळ मुरुम, तालुका उमरगा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे उद्घाटन बापूराव पाटील करताना पदाधिकारी व अन्य. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.